नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व फ्युचर डॉक्टर्सचं आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांना आज एक महत्त्वाचा विषय सांगतोय, तो म्हणजे M B B S private किंवा ज्याला सेमी गव्हर्नमेंट म्हणतो, जे एकूण बावीस कॉलेजेस आहेत त्यामधलं Vedanta Institute of Medical Education medical institute जो आहे ते पालघरमध्ये आहे. ह्याचं सोडून बाकीच्या सर्व कॅटेग कॅटेगरी वाईज महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट एम बी बी एसचा कट ऑफ किती राहू शकतो, पहिल्या राऊंडचा कट ऑफ किती लागू शकतो, त्या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. वास्तविक पाहता या सर्व टॉपिकमध्ये खूप सारे महत्त्वाचे टॉपिक आपल्याला डिस्कस करायचे आहेत. पहिल्या राऊंडचा कट ऑफ नंतर तिसऱ्या राऊंडच्या कट ऑफपर्यंत किंवा स्ट्रे वेकन्सी राऊंडच्या कट ऑफपर्यंत तीन चार मार्काचा डिफरन्स होणार आहे. त्यामुळे पहिल्या राऊंडमध्ये मात्र महाराष्ट्र राज्यामध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीसाठी दरम्यान पाचशे अठ्ठ्याण्णव पासून सहाशे पर्यंत मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना हे ओपन कॅटेगरीसाठी शेवटचं सीट मिळणार आहे. हे सगळे सीट्स आहेत ते महाराष्ट्रामध्ये सोळाशे सत्तावीस एवढे सीट्स आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे. ओबीसी कॅटेगरीसाठी दोनशे सत्याऐंशी एवढे सीट्स आहेत आणि त्याचा जो कट ऑफ आहे तो पाचशे सत्त्याण्णव पासून सहाशे पर्यंत राहील. एस सी बी सी या कॅटेगरीसाठी प्रायव्हेट एम बी बी एसचा कट ऑफ आहे तो पाचशे नव्वद ते पाचशे चौऱ्याण्णव पर्यंत राहील. त्याचे सगळे सीट्स आहेत ते तीनशे सतरा एवढे आहेत. त्यानंतर व्हीजे कॅन्डिडेटचे कॅटे कॅन्डिडेटसाठी चव्वेचाळीस सीट्स महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये आहेत आणि त्याचा जो कट ऑफ आहे तो पाचशे तीस पासून ते पाचशे पस्तीस पर्यंत राहू शकतो. <clears throat> बऱ्याच वेळा एन टी बी हे कॅटेगरी आहे, त्याला एन टी वन आपण कॅटेगरी म्हणतो, त्याचे सगळे सीट्स अठ्ठावन्न एवढे सॉरी अडतीस एवढे सीट्स आहेत आणि जो काही <clears throat> त्याचे जे सीट्स आहेत ते अडीच टक्के एवढे सीट्स असतात एन टी बी कॅटेगरीसाठी. पाचशे पन्नास ते पाचशे अठ्ठेचाळीस ते पन्नास पर्यंत हा कट ऑफ एन टी बीचा राहू शकतो. एन टी सी कॅटेगरीसाठी मात्र त्रेपन्न एवढे सीट्स आहेत, साडेतीन टक्के त्याचे जे काही रिझर्वेशन असतं या रिझर्वेशनसाठी पाचशे त्र्याण्णव पासून पाचशे सत्त्याण्णव पर्यंत कट ऑफ या राऊंडमध्ये एम बी बी एसचा शेवटचा विद्यार्थी ॲडमिटेड राहील. एन टी डी कॅन्डिडेटसाठी मात्र सहाशे ते सहाशे दोन तीस सीट्स आहेत टोटल महाराष्ट्र राज्यामध्ये. एस सी कॅटेगरीसाठी एकशे शहाण्णव सीट्स आहेत, पाचशे तीस ते पाचशे पस्तीस पर्यंत हा कट ऑफ राहू शकतो. एस टी कॅटेगरीसाठी मात्र एकशे सहा सीट्स आहेत आणि तीनशे नव्वद पासून चारशे पर्यंत हा कट ऑफ महाराष्ट्र राज्यामधील राहू शकतो. ई डब्ल्यू एस या कॅन्डिडेटसाठी मात्र या ठिकाणी कसल्याही प्रकारचं सीट्स प्रायव्हेटमध्ये नसतं, त्यामुळे ओपनचा कट ऑफ आपण इकडे पकडू शकतो आणि हा जो आहे तो पाचशे अठ्ठ्याण्णवच्या आसपास राहू शकतो. एकंदरीत या सर्व प्रिडिक्शनच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं सांगणार आहे. ओपनचा कट ऑफ मधून एस ई बी सीचं टेन पर्सेंट आरक्षण हे यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये पहिल्यांदाच मराठा आरक्षण डिक्लेअर झालेलं आहे. त्यामुळे गव्हर्नमेंट एम बी बी एसमध्ये ओपनचा कट ऑफ हा सर्वात हायर साईडनं राहणार आहे. बऱ्याच वेळा एकोणीस टक्के private government medical M B B S कॉलेजेसमध्ये आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसी या कॅटेगरीसाठी एकोणीस टक्के आरक्षण असतं. परंतु ओबीसीमध्ये खूप सारे मराठा कॅन्डिडेट पण गेल्यामुळे किंबहुना पहिलीच ओबीसीची संख्या असल्यामुळे हा जो कट ऑफ आहे तो ओपनचा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ओपनपासून अगदी दोन ते तीन मार्कानं कट ऑफ हा ओपन कॅन्डिडेटपेक्षा ओबीसी कॅन्डिडेटचा कमी राहू शकतो. एस ई बी सी ही कॅटेगरी आहे ते टेन पर्सेंट सेपरेट झालेले आहे, परंतु त्यामध्ये व्हॅलिडिटी कंपल्शन न केल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी non creamy layer round, caste certificate round apply केलेले विद्यार्थ्यांची संख्या खूप सारी असल्यामुळे एस ई बी सीचे जे आरक्षण आहे त्याचा जो कट ऑफ आहे तो मात्र गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ओपन आणि ओबीसीच्या एक पाच ते चार मार्काने खाली राहू शकतो. ई डब्ल्यू एस सी कॅन्डिडेटची दहा टक्के सेपरेट आरक्षण गव्हर्नमेंटमध्ये आहे, परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहायला गेलं तर त्यातला एस ई बी सी मराठा नावाचा जो कास्ट आहे तो बाजूला पडल्यामुळे त्याच्यामध्ये खूप सारे पोकळी निर्माण झालेली आहे. त्यामुळे ई डब्ल्यू एसचा मध्ये खूप सारा विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये खूप सारा फायदा होताना दिसतोय. तिकडे आपल्याला बावीस ते पंचवीस मार्कांना कट ऑफ डाऊन होताना दिसणार आहे ओपनपेक्षा. तेच जर आपण पाहायला गेलं तर इतर सर्व कॅटेगरीचा काही परिणाम होणार नाही. तेच आपण प्रायव्हेट एमबीबीएस मध्ये जर पाहायला गेलं तर सर्वात हायर साईडनं ओपनचा राहील, त्याच्या अगदी लगत एक किंवा दोन मार्कांना कट ऑफ जो आहे तो ओबीसी कॅन्डिडेटचा राहील आणि त्यापेक्षा अगदी दोन ते तीन मार्काने कट ऑफ हा एसईबीसीचा राहील. मात्र ईडब्ल्यू एसचा मात्र या ठिकाणी ओपनचाच कट ऑफ राहील. त्यामुळं जास्त फायदा हा या प्रायव्हेट एमबीबीएसच्या कट ऑफमध्ये ईडब्ल्यू एस या कॅटेगरीला न होता या ठिकाणी एसईबीसीच्या विद्यार्थ्यांना होऊ शकतो. गव्हर्नमेंट एमबीबीएसमध्ये ईडब्ल्यू एस विद्यार्थ्यांना कट ऑफमध्ये फार डाऊन येणार आहे, त्यामुळे त्यांना फायदा होतो. परंतु प्रायव्हेटमध्ये मात्र ईडब्ल्यू एसचं कसले आरक्षण असल्यामुळे ओपनमध्ये ते कन्व्हर्ट केले जातात. एसईबीसीमध्ये मात्र दोन्हीकडे दहा टक्के आरक्षण राहिल्यामुळे प्रायव्हेट कॉलेजमध्ये मात्र एसईबीसीसाठी, तेच ओबीसी कॅन्डिडेटसाठी प्रायव्हेटमध्ये साडेनऊ टक्के आरक्षण आरक्षण आहे आणि एसईबीसीसाठी मात्र टेन पर्सेंट आरक्षण आहे. त्यामुळं एसईबीसीला चा कट ऑफ आहे तो ओबीसीपेक्षा खूप सारा कमी प्रायव्हेट एमबीबीएसमध्ये येऊ शकतो. एकंदरीत कट ऑफ प्रिडिक्शनच्या संदर्भामध्ये हा जो व्हिडिओ आम्ही तुम्हाला तुमच्या सेवेसाठी आणण्याचा जो प्रयत्न केलाय आमच्या टीम करिअर मेकिंगच्या गायडन्सच्या माध्यमातून, आपल्या आमच्या अभ्यासाच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर जो मांडण्याचा प्रयत्न केलाय, हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इतर सर्व काही सर्व्हिसेस आपल्या पेड सर्व्हिसेस सुद्धा अवेलेबल आहेत. ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यामध्ये इतर राज्यामध्ये एमबीबीएस असेल किंवा मॅनेजमेंट कोट्यामधून एन आर आय कोट्यामधून एमबीबीएस पाहिजे असेल, महाराष्ट्र राज्यामध्ये डीम्ड कॉलेजमध्ये एन आर आयमधून किंवा B M S Karnataka, B M S महाराष्ट्रामध्ये management quota, B H M S B D S management quota, अगदी अफोर्डेबल अफोर्डेबल फीजमधून आपल्याला एम बी बी एस तेलंगणामध्ये किंवा ज्यांचं एन आर आय डॉक्युमेंट्स आहेत किंवा नाहीत असे सर्व प्रकारचे ज्यांना एन आर आय नसतील त्याच्या संदर्भ संदर्भात सुद्धा मार्गदर्शन आणि त्याचबरोबर पॉंडेचेरी, चेन्नई आणि इतर राज्यातल्या मॅनेजमेंट कोटा, उत्तर प्रदेशमधील काउन्सिलिंग प्रोसेस, हे सर्व प्रोसेस आम्ही एका अंडर रूफ, एक वन रूफमध्ये आम्ही करतो. ऑनलाईन आमची काउन्सिलिंग सर्व्हिस आहे, त्याचबरोबर ऑफलाईन भेटायला पण येऊ शकता. त्याचबरोबर आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना मॅनेजमेंटला जस्ट इलिजिबल पासून ते अगदी सातशे वीस पर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येनं विद्यार्थ्यांना आम्ही मार्गदर्शनाची सिरीज ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून, प्रत्यक्ष भेटीच्या माध्यमातून, पी डी एफच्या माध्यमातून, मेसेजच्या माध्यमातून किंबहुना फोनच्या माध्यमातून आणि प्रत्यक्ष भेटीच्या माध्यमातून, झूम मीटिंगच्या माध्यमातून, व्हिडिओ लाईव्हच्या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सर्व्हिस जो देत आहे. ही सर्व्हिस घेण्यासाठी आपल्या पेड सर्व्हिसेससाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं लिहिलं तरी शंभर टक्के आमची टीम तुम्हाला संपर्क करून त्या गोष्टी करून देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊ आणि तुमचा काउन्सिलिंगमधला प्रत्येक टप्प्यावरती जे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याचं सगळं निराकरण करण्यासाठी आमची टीम सज्ज आहे. एवढंच या निमित्तानं सांगून तुम्हाला वचन देऊन आपला हा व्हिडिओ तो संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.